नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या एस एन देशपांडे कन्नड कॉन्व्हेंट शाळेची वार्षिक सहल आज पार पडली. मलिकवाड येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या समग्र विकासासाठी विविध उपक्रम हाती घेतले जातात. यंदा कोल्हापूर जवळील कणेरी मठ येथील प्रेक्षणीय स्थळाला भेट देऊन तेथील विविध प्रकारची शेती, ग्रामीण जीवनावरील आधारित जिवंत देखावे, शेतकरी, कारागीर, वारकरी, संत जीवनाचे चित्रण, जुनी भारतीय संस्कृती, परंपरा, शेती व्यवसाय यांचे दर्शन घडवून विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. सकाळी शिक्षण संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब इंगळे यांच्या हस्ते पूजन करून सहलीला चालना देण्यात आली. यावेळी जनरल मॅनेजर सागर संकपाळ, शिवकुमार कुंभार, आसिफ मुल्ला, पुंडलिक कोळी, व्यवस्थापक सागर संकपाळ यांच्यासह व्यवस्थापक मंडळ, पालक, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.